दिनांक 15 एप्रिल रोजी दुपारी 3 वाजेच्या दरम्यान श्रीषा ही आपल्या पतीशी फोन करून मुंबईला घेऊन जाण्याबाबत बोलत होती. परंतु पती सूरज यानं मुंबई इथं राहण्याची व्यवस्था नसल्यानं तिला मुंबईला घेऊन जाण्याबाबत नकार दिला. यावेळी रागानं श्रीषा ही सासू व सासरे यांना न सांगता त्याच सायंकाळी 5:45 वाजेच्या सुमारास लहान मुलांना घेऊन घरातून निघून गेली. तिचा आजूबाजूला शोध घेऊनही ती मिळून आली नाही. श्रीषा यापूर्वीही घरातून अशाच निघून गेलेली होती, मात्र ती परत आली होती. दिनांक 16 एप्रिल रोजी सकाळी घरातील मंडळी तिचा शोध घेत होते. सायंकाळी 5:30 वाजता तिरलोट आंबेरी खाडीमध्ये आंबेरी जेटीजवळ एका स्त्रीचा मृतदेह असल्याचं समजले. त्यावेळी हा मृतदेह वाडीतील एका ग्रामस्थांनी तो मृतदेह श्रीषा हिचा असल्याचं सांगितले. दोन्ही लहान मुलांचा पुलावरून खडीपात्रात उडी मारून जीवनयात्रा संपविण्याच्या घटनेनं देवगड तालुका हादरून गेला असून श्रीषा व तिच्या दोन्ही मुलांचा मृतदेह सापडल्यानंतर पंचनामा करून शवविच्छेदनासाठी देवगड ग्रामीण रुग्णालयात गुरुवारी आणण्यात आले होते. यावेळी श्रीषा हिच्या आईचा व माहेरकडील नातेवाईकांचा आक्रोशही काळीज पिळवटून टाकणारा होता.